KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून 1 ऑगस्टपासून कोल्हापूर शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. गेली 52 दिवस आम्ही या ठिकाणी आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. यामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं केली, आमरण उपोषण केलं, तरी शासनाला जाग आलेली नाही. परंतु ह्या काही दिवसामध्ये शासनानं हालचाली तीव्र केलेल्या आहेत आणि कालच अशी आम्हाला माहिती कळाली आहे की येणाऱ्या सोमवारी मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमचा टप्पावाढीचा विषय हा निश्चित आहे असं खात्रीशीर वृत्तानुसार आम्हाला कळालेलं आहे. आम्ही ही लढाई आहे ही जिंकण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे आणि कोल्हापुरातून ही लढाई आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणारच, आम्ही हरणार नाही. आम्ही बसलो ते जिंकण्यासाठी बसलो आणि हा जो गुलाल आहे हा कोल्हापुरातूनच लागणार. तरी शासनाला माझी नम्र विनंती आहे की आम्ही गाफील राहिलेलो नाही, तरी पण येणाऱ्या बैठकीमध्ये आपण चांगला निर्णय घ्यावा आणि राज्यातील 70,000 शिक्षकांना चांगला न्याय द्यावा. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.